छत्रपती संभाजीनगरमधील महायुती तुटण्याच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री Sanjay Shirsath यांनी थेट भाजपवर हल्लाबोल केला आहे. युती तुटण्यामागे भाजपच्या स्थानिक नेत्यांनीच मोठी भूमिका बजावल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. मंत्री Sanjay Shirsath म्हणाले की, महायुती टिकवण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केले, मात्र भाजपच्या काही स्थानिक नेत्यांनी सतत दुजाभावाची भूमिका घेतली, समन्वय न ठेवता निर्णय लादण्याचा प्रयत्न केला. यामुळेच युतीत तणाव निर्माण झाला आणि अखेर फूट पडली. या आरोपांमुळे छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सत्तेतील घटक पक्षांमधील अंतर्गत वाद आता उघडपणे समोर येऊ लागले असून महायुती फक्त कागदावरच होती का, असा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान भाजपकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र या आरोपांमुळे आगामी निवडणुकांच्या तोंडावर राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रकरता छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खरात यांचा रिपोर्ट.
सकाळी दहा वाजता युती संदर्भात घोषणा करणार होता. अखेर काय ठरलं आहे आणि युतीबाबतची तुमची भूमिका काय?
संभाजीनगर महानगर हे याची कल्पना असल्यामुळे मी दरवेळेला त्यांना फोन करून, स्थानिक नेत्याला फोन करून आपण बैठक घेतली पाहिजे असा आग्रह त्यांच्याकडे धरत होतो. युतीच्या जवळपास काही भूमिका होती, याचाच अर्थ होता एकीकडे त्यांच्या उमेदवाराला फॉर्म भरायला सांगणे आणि दुसरीकडे युतीच्या चर्चा चालू आहेत असं दाखवणं. कालचा प्रस्ताव तर त्या हो हो चुकी झाल्या, म्हणून आम्ही जे काही आग्रही होतो त्या त्या भूमिकेला त्यांनी तडा दिलाय. स्वतःची ताकद आमची वाढली, आम्ही काही करू शकतो, हा जो त्यांच्या जाणून बुजून हेतू पुरस्कार आपल्याला युती तोडायची असा त्यांच्या मनामधला असलेला डाव साधत त्यांनी अखेरला आमच्या बरोबर युती तोडलेली आहे.
प्रस्ताव तुम्हाला सुधारित
ठेवायच्या, आपल्या उमेदवाराला सांगून ठेवायचं आणि आम्हाला गाफील ठेवून मग ऐन वेळेला आमची धावपळ होईल या पद्धतीचा प्रयत्न त्यांनी निश्चित केलेला आहे.
पण तुमची तयारी तशी केली होती का नाहीच केली होती? तुम्ही त्यांच्याच विश्वासावर भरोश्यावर बसले होते?
तर आम्ही इथलच्या स्थानिक नेत्यांच्याच दोषामुळे किंवा त्यांच्या त्यांच्या अहमपणामुळे, त्यांच्या अहंकारामुळे ही युती तुटली एवढं निश्चित आहे.
पण मुख्यमंत्र्यांसोबत जी बैठक झाली होती त्यात नेमकं काय ठरलं होतं आणि ते त्या इथल्या नेत्यांना मान्य का झालं नाही?
माझ्याशी बोललो, एवढं सर्व झाल्यानंतर यांच्याकडं का हे असं केलं हे आताही कळायला मार्ग नाही.
तुम्ही बोलतानाच म्हणाले की महागात पडेल, एकत्र नाही आलं तर महागात पडेल असं बोलताना
भाजपचे नेते मुख्यमंत्र्यापेक्षा मोठे झालेत का?
मी दरवेळेला सांगतोय,
म्हणाले. काय नेमकं कसं महागात पडेल?
नंतर सुरू करू.
तुमची अडचण झाली शेवटच्या दिवशी आता सगळं अर्ज अं, दाखल करण्यासाठी उमेदवारांची पळापळ, उमेदवार शोधणं.
हे बघ आता हे ठीक आहे, थोडी अडचण निश्चित झाली झाली ना, विश्वासाला तडा दिला गेला ना आमच्या. ज्या पद्धतीने आम्ही वागलो त्याला आपण युती करतोय ते आपल्याला ज्या पद्धतीची वागणूक देत आहेत ते बरोबर नाहीये. ही चीड प्रत्येकाच्या मनामध्ये आली होती. काल तुम्ही पाहिलं माझ्या घरासमोर अनेक शिवसैनिक आले होते, त्यांची तीच भावना होती. आणि म्हणून आमच्यामध्ये असलेले जे काही सर्वांचं मत होतं, आता ते मत एवढ्या टोकाला गेलं होतं की ते फसवतायत आणि तुम्ही फसल्या जाताय.
विकास जे नाराज आहेत त्यांनी देखील निवडणुकीतून माघार घेतली आहे.
हिंदी में बता दीजिए. आपकी युति टूट गई है संभाजीनगर में.
संभाजीनगर में हम महानगर पालिका के चुनाव क्षेत्र में युति में लड़ना चाहते थे. मैंने बार बार कोशिश की, बार बार सभी नेताओं के घर पे जाके बैठक ली, वो बड़े छोटे ये उनका जो विवाद था, लेकिन तो भी दूसरे दिन ही ये सब लोग पलट गए. इनका इनके दिल में युति करना नहीं था, ये हमें आज हमें अभी पता लग रहा है. और इसके वजह से शायद अब हम भाजपा अलग.